नमस्कार मैत्रिणींनो, chavishta bhojan या यूट्यूब चॅनलवर मी तेजस्वी सर्वांचं स्वागत करते. आज या ठिकाणी आपण भेंडीची चिकट न होणारी भाजी पाहणार आहोत. ही भाजी कशी करायची, चला तर आपण आता तयारीला लागूया. त्यासाठी मी पाव किलो भेंड्या घेतलेल्या आहेत आणि त्या स्वच्छ पाण्याने धुवायच्या आहेत आणि नंतर त्याचं पाणी नितळलं की आपल्याला एका कॉटनच्या फडक्याने आपल्याला त्या स्वच्छ पुसून घ्यायच्या आहेत, जेणेकरून त्याच्यामध्ये पाणी राहणार नाही. इथे जर पाणी वगैरे राहिलं तर तुमची bhendi नक्कीच चिकट होणार. यासाठी आपल्याला पूर्ण कोरड्या करायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला बारीक अशा कट करून घ्यायच्या आहेत. आता ह्या सगळ्या भेंड्या आपण कट करून घेणार आहोत. आता माझ्या भेंड्या कट करून झालेल्या आहेत. चला तर आपण आता लसूण सोलून घेऊया. लसूण सोलून झाला की आपल्याला तो ठेचून घ्यायचा आहे खलबत्त्यामध्ये. त्यानंतर कढई नाही तर तुम्ही येथे लोखंडाच्या तव्याचा पण वापर करू शकता. मी लोखंडाचा तवा वापरला आहे कारण लोखंडाचा तवा आरोग्यासाठी चांगला असतो आणि त्याच्यामुळे आपल्या शरीरामध्ये आपल्याला काही चांगले असे घटक आपल्या पोटामध्ये जातात. त्यानंतर तवा गरम झाला की त्यामध्ये जिरे, मोहरी आणि ठेचून घेतलेला लसूण आपल्याला टाकायचा आहे. हळद आणि हिंग पण मी खमंग असे होण्यासाठी टाकलेला आहे. त्यानंतर bhendi आपल्याला त्याच्यामध्ये ज्या आपण कट केलेल्या भेंड्या होत्या तो भेंड्या टाकायच्या आहेत आणि नंतर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्यानंतर शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे आणि हा मसाला जो आपण सर्व टाकला आहे तो भेंडीला लागण्यासाठी आपल्याला उलथाण्याच्या साहाय्याने भेंड्या परतून घ्यायच्या आहेत. bhendi परतताना पटकन आपल्याला झाकण ठेवायचं नाही. एक 5 ते 10 मिनिटं आपल्याला गॅस असाच चालू ठेवायचा आहे आणि त्याच्यावर तवा पण असाच ठेवायचा आहे आणि नंतर 5 ते 10 मिनिटांनी तुम्ही त्याच्यावर झाकण ठेवू शकता. त्याच्यामुळे ते चिकट bhendi होणार नाही. सर्वत्र मसाला आता लागला गेला आहे. 5 ते 10 मिनिटं झालेले आहेत. आता तुम्ही झाकण ठेवू शकता. 1-2 मिनिटं झाकण ठेवा आणि नंतर तुमची bhendi रेडी आहे. आवडल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.